नमस्कार, आपण सध्या ऐकत आहात मी बदललो आणि यश मिळवलं या प्रेरणादायक पुस्तकाचा ऑडिओ बुक. या पुस्तकाचे लेखक आहेत वैभव संजय सोनकांबळे, एक सामान्य जीवनातून असामान्य यशाकडे वाटचाल करणारा प्रवासी. हे पुस्तक तुमच्यासमोर एक प्रवास उलगडते, स्वतःमध्ये बदल घडवून आणल्यावर जीवनात काय काय शक्य होते याचा सजीव अनुभव. यामध्ये लेखकाने स्वतःचे अनुभव, अडचणी, त्यावर मात करताना केलेले बदल आणि शेवटी मिळवलेले यश अगदी मनापासून सांगितलेले आहे. जर तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल घडवायचा असेल, आत्मविश्वास वाढवायचा असेल आणि यशस्वी व्हायचं असेल तर हे पुस्तक तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर चला सुरू करूया मी बदललो आणि यश मिळवलं हा प्रेरणादायक प्रवास. मी बदललो आणि यश मिळवलं मराठी. लेखक वैभव संजय सोनकांबळे. प्रस्तावना, इंट्रोडक्शन. सप्रेम नमस्कार. मी वैभव संजय सोनकांबळे या पुस्तकाचा लेखक आपले मनपूर्वक स्वागत करतो. या पुस्तकाच्या माध्यमातून मी माझे अनुभव, निरीक्षणे आणि शिका शिकविण्याची वृत्ती वाचकांपुढे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आपल्या समाजात अनेक जणांकडे कल्पना आणि उत्साह असतो, पण योग्य दिशा आणि मार्गदर्शनाच्या अभावामुळे ते पुढे जाऊ शकत नाहीत. म्हणूनच हे पुस्तक लिहिण्याचा उद्देश सोप्या भाषेत मार्गदर्शन हाच आहे. या पुस्तकात दिलेली माहिती प्रत्यक्ष अनुभवातून, अभ्यासातून व निरीक्षणातून तयार केलेली आहे. वाचकांना यातून प्रेरणा, मार्गदर्शन आणि कृती करण्याची दिशा मिळेल हीच अपेक्षा आहे. आपण वाचकांनी या पुस्तकावर प्रेम व विश्वास ठेवावा आणि जर काही सूचना असतील तर त्या मी नम्रतेने स्वीकारेन. आपला वैभव संजय सोनकांबळे. एक. मी जसा होतो तसा. एक काळ असा होता जेव्हा माझं आयुष्य पूर्णपणे अस्थिर, बेधुंद आणि उद्देशाशिवाय चाललं होतं. मला कसं वागायचं, काय करायचं किंवा भविष्याबाबत काय विचार करायचा याचा काहीच ठावठिकाणा नव्हता. मी फक्त दिवस ढकलत होतो, जणू काही आयुष्य माझं नव्हतंच. पूर्वीचे वागणे. मी फार सहज रागवायचो. कोणाच्या बोलण्याचा विचार न करता लगेच प्रतिक्रिया द्यायचो. वाद घालणे, मुद्दाम विरोध करणे किंवा चूक असूनही अडून बसणे ही माझी सवय होती. स्वतःचं चुकलेलं मान्य करणं म्हणजे लाज वाटायची. दैनंदिन सवयी. सकाळी उशिरा उठणे, दिवसभर मोबाईलवर वेळ वाया घालवणे, कोणताही ठराविक दिनक्रम न ठेवणे, वाचन, व्यायाम किंवा आत्मविकास कधीच न करणे, वेळेचे नियोजन न करणे.
विचारसरणी. आपण काही करू शकत नाही, माझं नशीबच खराब आहे अशा नकारात्मक विचारांचा पगडा होता. यशस्वी लोकांना पाहून त्यांच्यावर टीका करणे किंवा आपल्याच नशिबाला दोष देणे हे सवयीचे झाले होते. स्वतःमध्ये बदल करण्याची गरज वाटत नव्हती, कारण मी कायम इतरांना दोष देत राहायचो. लोकांशी वागणूक. अनेकदा घरच्यांशी किंवा मित्रांशी उद्धटपणे वागायचो. ऐकून घेण्यापेक्षा बोलून मोकळं होणं मला जास्त आवडायचं. सहकार्य, सहानुभूती, समजून घेणं या गोष्टी दूर दूरपर्यंत नव्हत्या. जीवनशैली. माझं संपूर्ण आयुष्य अनागोंदी होतं. मला कशाचाही ताळमेळ नव्हता. दिवस कसा तरी जात असे आणि रात्र आली की उद्या काहीतरी वेगळं करेन असं म्हणत पुन्हा तेच वागणं सुरू होतं. हीच स्थिती होती जेव्हा मी स्वतःकडे पहिल्यांदाच प्रामाणिकपणे पाहिलं आणि ठरवलं, आता काहीतरी बदलायला हवं. दोन. बदलाची सुरुवात. बदल कोणत्याही क्षणी घडतो, पण त्यामागे नेहमीच एक जागृतीचा क्षण किंवा एखादा वाईट अनुभव असतो, जो आपल्या अंतर्मनाला हलवून टाकतो. माझ्यासाठी असाच एक क्षण आला. वाईट प्रसंग, आत्मचिंतनाची सुरुवात. मी एका दिवशी एका मित्राच्या यशाची पोस्ट सोशल मीडियावर पाहिली. तोच मित्र जो माझ्यासोबत एकाच परिस्थितीतून वाढला होता. त्याने स्वतःचं काहीतरी निर्माण केलं होतं आणि मी मात्र अजूनही त्याच जागी उभा. सुरुवातीला मला जळजळ वाटली, असूया आली, पण नंतर एक प्रश्न डोक्यात घोळू लागला, तो करू शकतो तर मी का नाही? त्याच दिवशी मी स्वतःच्या जीवनाकडे प्रामाणिकपणे पाहिलं. काहीही ठोस हातात नव्हतं. वेळ गेलाच होता, पण अजूनही उशीर झाला नव्हता. स्वतःला ओळखण्याची सुरुवात. मी स्वतःला विचारलं, माझे दोष काय आहेत? मी दररोज काय करतो? मी काय बदल करू शकतो? या प्रश्नांनी मला खूप काही शिकवलं. मी समजून घेतलं की माझं अपयश हे परिस्थितीमुळे नाही, तर माझ्याच सवयीमुळे आणि विचारामुळे आहे. तिथूनच माझ्या बदलाची खरी सुरुवात झाली. पहिला टप्पा, छोटे बदल. दररोज सकाळी लवकर उठायला सुरुवात केली. फक्त दहा मिनिट वाचन सुरू केलं. मोबाईलचा वापर कमी केला. स्वतःसाठी दिवसाचे उद्दिष्ट लिहायला सुरुवात केली. हे छोटे बदल होते, पण यामुळे माझा आत्मविश्वास हळूहळू वाढायला लागला. मनात आलेला विचार, माझं आयुष्य मीच बदलू शकतो, कोणी दुसरा नाही. हाच क्षण होता जेव्हा मी माझं आयुष्य बदलायचं ठरवलं आणि त्या निर्णयानंच माझं यशाचं दार उघडलं.
तीन. सवयी बदलल्या, आयुष्य बदललं. सवयी माणसाचं भविष्य ठरवतात ही ओळ मी अनेक वेळा ऐकली होती, पण खऱ्या अर्थाने ती अनुभवली तेव्हा माझ्या आयुष्यात खऱ्या बदलाची सुरुवात झाली. बदल ही एक प्रक्रिया आहे, पण ती लहान सवयीपासून सुरू होते. मी जेव्हा माझ्या दैनंदिन सवयीमध्ये सकारात्मक बदल केले, तेव्हाच आयुष्याची दिशा बदलली. सकाळची वेळ यशाची पहिली पायरी. पूर्वी मी उशिरा उठायचो, त्यामुळे दिवसभर अर्धवट वाटायचं. पण मी ठरवलं की आता दिवसाची सुरुवात सकाळी साडेपाच किंवा सहा वाजता करायची. सकाळची वेळ शांत, ताजी आणि प्रेरणादायी असते. सकाळी उठून मी खालील गोष्टी करायचो. पाच मिनिट ध्यान किंवा श्वसन, दहा मिनिट वाचन, दिवसाचं उद्दिष्ट लिहून काढणं, थोडासा व्यायाम. या छोट्या गोष्टींनी मन शुद्ध राहायला लागलं आणि ऊर्जा वाढली. नियोजन, दिवस हातात घेतला. याआधी मी जे येईल ते पाहू या वृत्तीने दिवस घालवत होतो. पण आता मी प्रत्येक दिवसासाठी एक साधं पण ठोस नियोजन करू लागलो. दैनंदिन नियोजन: दिवसाची तीन महत्त्वाची कामं लिहिणं, कोणत्या वेळेला काय करायचं ते ठरवणं, झोपायच्या आधी आज काय जमलं याचा आढावा घेणं. हे केल्यामुळे वेळ वाया जाणं थांबलं आणि दिवस जास्त उपयोगी वाटू लागला. पुस्तक वाचन, मनाचा खजिना उघडला. पूर्वी मी पुस्तकांच्या नुसत्या मुखपृष्ठाकडे पाहायचो, पण आता मी दररोज कमीत कमी पाच ते दहा मिनिट वाचन करतो. मी वाचलेली काही पुस्तकं: स्वामी विवेकानंदांचे विचार, Rich Dad Poor Dad Marathi अनुवाद, You Can Win, Shiv Kheda. वाचनामुळे विचार स्पष्ट होतात आणि नव्या कल्पना जन्म घेतात. सोशल मीडियाचा वापर मर्यादित केला. पूर्वी मी तासनतास मोबाईलवर रील्स, स्टेटस, पोस्ट यामध्ये वेळ घालवत होतो. पण आता मी ठराविक वेळ ठेवला आहे, जसं फक्त संध्याकाळी तीस मिनिट. नोटिफिकेशन बंद केले आहेत. कामाच्या वेळी सोशल मीडिया बंद ठेवतो. यामुळे माझी एकाग्रता वाढली आणि खऱ्या आयुष्याकडे लक्ष देणं सुरू झालं. स्वतःशी प्रामाणिक राहिलो. पूर्वी मी स्वतःलाही फसवायचो, काही केलं नाही तरी करतोय असं दाखवायचो. पण आता मी चूक मान्य करतो. काय करायला हवं आणि काय नाही याचा विचार करतो. कुणावर दोष न टाकता जबाबदारी घेतो. स्वतःला फसवलं तर जग काहीच देणार नाही हे मी शिकून घेतलं. निष्कर्ष: सवयी लहान असल्या तरी त्यांचा परिणाम मोठा असतो. माझ्या आयुष्यातल्या या सवयी बदलल्या आणि त्या बदलांनीच माझं आयुष्य बदलून टाकलं. चार. लोक काय म्हणाले? आपण बदलायला सुरुवात केली की आपल्यापेक्षा आधी समाज बदलाला प्रतिसाद देतो. तुमचं वागणं, राहणं, बोलणं सगळं बदलल्यावर लोक नक्कीच काहीतरी म्हणतात. कधी चांगलं, कधी टीका, कधी थट्टा. पण हे सगळं सहन करतच यशाकडे वाटचाल करावी लागते.
टीका. अरे काय झालं याला? मी जेव्हा लवकर उठायला, मोबाईल कमी वापरायला, स्वतःच्या प्रगतीवर काम करायला सुरुवात केली, तेव्हा अनेकांनी हसण्यावारी नेलं. हा आता मोठा उद्योजक होणार बहुतेक. जरा दिवसाची हवा लागली, आता फुकटचे सल्ले देतोय. दोन दिवसात परत पूर्वीसारखं होईल. या शब्दांनी सुरुवातीला मन दुखावलं. पण मी एक गोष्ट पक्की केली, आपण जे करत आहोत ते खरं आणि योग्य आहे, तर लोक काहीही बोलो. विरोध. जवळच्यांकडूनच धक्का. कधी कधी घरातल्यांनाही तुमच्याबद्दल पटत नाही. त्यांना वाटतं, अचानक असा का वागतोय? काही मित्रांनी तर मला टाळायला सुरुवात केली, कारण मी पूर्वीसारखे गप्पा, फालतू मजा यात वेळ घालवत नव्हतो. माझ्या शांततेला त्यांनी अहंकार समजलं. माझ्या पुस्तक वाचनाला डोक्यावरून गेलेलं म्हणाले. पण मी गप्प राहिलो, कारण मला माहीत होतं मी योग्य वाटेवर आहे. पाठिंबा. खरी माणसं ओळखू आली. या प्रवासात मला समजलं की कुणी खरं आहे आणि कुणी केवळ सोबत असतो फक्त वेळ घालवायला. माझ्या आई-बाबांनी हळूहळू माझा बदल समजून घेतला. काही जुने मित्र पुढे येऊन म्हणाले, खरंच तू खूप बदलला आहेस. चांगलं वाटतं बघून. काही नवे मार्गदर्शक भेटले, जे खरंच माझं मनोबल वाढवत गेले. पाठिंबा मिळाला आणि आत्मविश्वास दुणावला. एक गोष्ट लक्षात आली. लोक काय म्हणतात याचा विचार करत राहिलो तर आयुष्यभर चौकात उभं राहावं लागेल. बदलाची सुरुवात स्वतःपासून होते, पण यशाची सुरुवात लोक काय बोलतात याकडे दुर्लक्ष करण्यापासून होते. निष्कर्ष: लोक काहीही म्हणोत, बदल जर खराखुरा असेल तर तो वेळेनंतर सर्वांना मान्य होतो. तुमच्यावर सुरुवातीला टीका होईल, पण नंतर त्याच लोकांनी टाळ्या वाजवाव्यात यासाठी तुमचं काम प्रामाणिक असायला हवं. मी यशाकडे कसा पोहोचलो? यश म्हणजे अचानक घडणारी गोष्ट नाही. ते म्हणजे दररोज केलेल्या छोट्या छोट्या प्रयत्नांचं एकत्रित फलित आहे. मी जेव्हा माझ्या सवयी बदलल्या, स्वतःवर विश्वास ठेवला आणि लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, तेव्हापासून यशाची वाटचाल सुरू झाली. छोट्या गोष्टींमध्ये यश शोधायला शिकलो. मी सुरुवात केली होती खूप छोट्या गोष्टीपासून. एक दिवस सलग लवकर उठणं, एक पान वाचून त्या विचारांचा विचार करणं, एक गोष्ट यशस्वीपणे पूर्ण करून स्वतःला दाद देणं, लोकांशी आदराने वागणं, स्वतःला दररोज एक टप्पा गाठायचं लक्ष्य देणं. या लहान यशांनी मला आत्मविश्वास दिला. मी करू शकतो हा विचार मनात खोल रुजला. सातत्य आणि शिस्त यशाचं खरं शस्त्र. मी रोज काहीतरी शिकत राहिलो. कोणत्याही दिवसाचं निरुपयोगी जाणं आता थांबलं. मी दिवसाचं नियोजन ठरवून त्यावर काम केलं. सातत्याने बदल घडवत राहिलो आणि त्या सातत्याचं फळ मिळायला लागलं.
मोठी संधी मिळाल्याची कहाणी. एक दिवस मी ज्या गोष्टीवर सातत्याने काम करत होतो, उदाहरणार्थ लेखन, डिजिटल काम, फूड बिझनेस किंवा कोणतंतरी कौशल्यवाढ, त्याचं उदाहरण म्हणून काहीतरी प्रकाशित केलं. ते कोणीतरी योग्य व्यक्तीने पाहिलं आणि मला एक संधी दिली. कदाचित फ्रीलान्स प्रोजेक्ट, एखादं स्टेजवर बोलण्याची संधी किंवा एखाद्या छोट्या व्यवसायासाठी मदत. ही संधी खूप मोठी नव्हती, पण माझ्या यशाच्या दाराची पहिली किल्ली होती. मी ती संधी स्वीकारली आणि मनापासून प्रयत्न केले. त्या एका संधीने घडवला मोठा बदल. त्या एकाच संधीमधून मला नवीन लोक भेटले, माझा आत्मविश्वास वाढला, दुसऱ्या अनेक संधी उघडल्या गेल्या. आज मी जे काही थोडंसं गाठलं आहे, ते त्या पहिल्या संधीमुळेच शक्य झालं. शिकलेली महत्त्वाची गोष्ट: संधी शोधून सापडत नाहीत, त्या तयार केल्या जातात. छोट्या यशाकडे दुर्लक्ष करू नका, तेच तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जातं. निष्कर्ष: यश ही एक मोठी गोष्ट नाही, तर ती छोट्या प्रयत्नांची साखळी असते. मी दररोज स्वतःला थोडं थोडं घडवत गेलो आणि त्या छोट्या गोष्टीनेच मला यशाच्या द्वारापर्यंत पोहोचवलं. माझं यश आजचं स्थान. कधी काळी जेव्हा मी बदलायचा प्रयत्न घेतला, तेव्हा मला हे माहीत नव्हतं की मी इतकं पुढे जाईन. पण सातत्य, प्रामाणिक प्रयत्न आणि सकारात्मक विचारांनी आज मी ज्या ठिकाणी आहे, तेच माझं खरं यश आहे. यश म्हणजे फक्त पैसा किंवा नाव नाही, तर स्वतःला ओळखणं, स्वतःवर प्रेम करणं आणि समाजात मान मिळवणं हेच खरं यश आहे. आर्थिक स्थैर्य, स्वतःच्या पायावर उभा. पूर्वी मी कोणावर तरी आर्थिकदृष्ट्या अवलंबून होतो, पण आज माझं स्वतःचं उत्पन्न आहे. मी महिन्याला खर्च नियोजनाने चालवतो. थोडी थोडी बचत, गुंतवणूक सुरू केली आहे. कधी कुणाकडून मागण्याची वेळ येत नाही. स्वतःच्या मेहनतीच्या कमाईचा आत्मसन्मान वेगळाच असतो. मानसिक समाधान. आता मन शांत आहे. पूर्वी मनात गोंधळ, न्यूनगंड, चिडचिड भरलेली असायची. पण आता मी माझ्या कामामध्ये समाधानी आहे. चुका स्वीकारायला शिकलो आहे. यश आणि अपयश दोन्ही शांतपणे स्वीकारतो. मी स्वतःला दोष देत नाही, तर सु सुधारण्यासाठी तयार राहतो. मनाचं समाधान आणि आत्मशांती मिळणं हाच यशाचा खरा भाग आहे. सामाजिक सन्मान. लोकांचा आदर मिळतोय. आज मी जिथे आहे तिथे लोक माझं ऐकतात. माझ्या बदलाची प्रेरणा घेणारे मित्र आहेत. काही जण सल्ला विचारायला येतात. घरच्यांमध्ये आदराने बघतात. पूर्वी हसणारे आज शब्बास म्हणतात. हे मी कोणतंही झपाटलेलं यश न गाठता फक्त सातत्याने प्रगती करत मिळवलं आहे. आत्मसन्मान. स्वतःबद्दल अभिमान वाटतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी स्वतःचा अभिमानाने परिचय करून देऊ शकतो. मी कोण आहे, मी काय करू शकतो, माझी किंमत काय आहे, हे प्रश्न आज मला गोंधळात टाकत नाहीत, कारण मला उत्तर माहीत आहे. निष्कर्ष: खरं यश म्हणजे स्वतःला ओळखून स्वतःवर विश्वास ठेवणं.
आज मी जिथे आहे ते मी कोणालाही दोष न देता स्वतःच्या मेहनतीने, चिकाटीने आणि शांतपणे गाठलेलं आहे. सात. तूही बदलू शकतोस. प्रिय वाचकांनो, आज मी या पुस्तकात माझा प्रवास, बदल, संघर्ष आणि यश तुमच्यासमोर मांडलं. हे सगळं मी करू शकलो कारण मी स्वतःवर विश्वास ठेवला. हे लिहिताना मनात एकच गोष्ट आहे, जर मी बदलू शकलो तर तूही नक्की बदलू शकतोस. तू का बदलावं? कारण तुझं आयुष्य तुझंच आहे. कारण तुझं स्वप्न जगायला कुणी परवानगी देणार नाही, तुलाच ती घ्यावी लागेल. कारण तुझं बदलणं फक्त तुझ्या फायद्यासाठी नाही, तर इतरांनाही प्रेरणा देणारं ठरू शकतं. बदलासाठी पाच सोप्या स्टेप्स. स्वतःकडे प्रामाणिकपणे पहा. तुला काय जमतं, काय कमी आहे हे स्वतःला प्रामाणिकपणे मान्य कर. दैनंदिन सवयीवर काम कर. लवकर उठणं, थोडं वाचन, वेळेचं नियोजन यासारख्या गोष्टींचा सराव सुरू कर. मोबाईल, सोशल मीडियावर वेळ कमी कर. वेळ वाचवून तो स्वतःच्या सुधारण्यात वापर. लक्ष निश्चित कर. छोटं का होईना पण एक ठरव आणि रोज त्या दिशेने एक पाऊल टाक. सातत्य ठेव आणि धीर सोडू नकोस. बदल लगेच दिसणार नाही, पण होत राहतो यावर विश्वास ठेव. माझा खास संदेश तुझ्यासाठी. तू फक्त सुरुवात कर, वाट आपोआप तयार होईल. तुझ्यात ताकद आहे, गरज आहे फक्त जागे होण्याची. बदलाची पहिली पायरी म्हणजे वाचणं, दुसरी पायरी म्हणजे विचार करणं, पण सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे कृती करणं. निष्कर्ष: तू बदलू शकतोस, तू यशस्वी होऊ शकतोस आणि एक दिवस तूच इतरांना प्रेरणा देणारा होशील. आता पुढचं पाऊल. हे पुस्तक आवडलं असेल तर दुसऱ्यांनाही शेअर करा. स्वतःसाठी एक डायरी सुरू करा आणि बदलाचं पहिलं पान आजच लिहा. आणि लक्षात ठेवा, आजचा बदल उद्याचं यश घडवतो. निष्कर्ष: या पुस्तकात मी माझ्या आयुष्यातील बदलाचा प्रवास, संघर्ष आणि यशाची वाटचाल तुमच्यासमोर मांडली. मी कोणी मोठा नेता नाही ना मोठा उद्योगपती, पण एक सामान्य माणूस म्हणून मी स्वतःला घडवण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वी झालो. बदल कठीण असतो, पण अशक्य नाही. मी माझ्या सवयी बदलल्या, विचार बदलले आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, तेव्हाच माझं आयुष्यही बदललं. या सगळ्या प्रवासात एक गोष्ट लक्षात आली, यश हे बाहेर नाही, ते आपल्यातच आहे. आज माझ्याकडे जे काही आहे, आर्थिक स्थैर्य, मानसिक शांतता आणि सामाजिक सन्मान, ते सगळं मी मेहनतीने मिळवलंय. आणि म्हणूनच मला वाटतं, जर मी बदललो आणि यश मिळवलं तर तूही नक्कीच बदलू शकतोस.
शेवटी एकच संदेश, स्वतःवर विश्वास ठेवा, छोट्या पावलांनी सुरुवात करा आणि आयुष्य घडवा स्वतःच्या पद्धतीने. वैभव संजय सोनकांबळे, लेखक, मी बदललो आणि यश मिळवलं. आपणास हे पुस्तक आवडलं का? जर माझा प्रवास तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल आणि तुम्ही मला प्रोत्साहन द्यायचं ठरवलं असेल तर खाली दिलेल्या क्यू आर कोडद्वारे छोटं योगदान दहा, पन्नास, शंभर देऊ शकता. क्यू आर कोड स्कॅन करा आणि यू पी आय पेमेंट करा. धन्यवाद. वैभव संजय सोनकांबळे. संपर्क WhatsApp number seven five one seven nine six one eight four five, email Vaibhav Sonkamble thirty two at the rate Gmail dot com, Q R code U P आयसाठी Vaibhav Sonkamble eight three two one at the rate Y B L.